सागर, मी एक podcast पाहत होतो, आता मला नाव आठवत नाही, पण मुंबईचे एक खूप फेमस जिमच्याच व्यवसायात आणि मला वाटते बॉडी बिल्डिंगच्या व्यवसायात आधी होते ते. खूप वर्ष झाले त्याला, कदाचित 1-2 वर्ष वगैरे झाले असतील. तर ते काय म्हणत होते की फिटनेस ही गोष्ट वेगळी आहे, एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही फिट आहे ते, आणि हेल्दी असणं ही गोष्ट वेगळी आहे.
हं,
आता मी ते त्यावेळेस ऐकलं, पण मला ते व्यवस्थित पूर्ण समजलं नाही. मला हे तुझ्याकडून समजून घ्यायचं आहे की फिटनेस आणि हेल्दी असणं,
हं. फिटनेस आणि वेलनेस म्हणू शकता तुम्ही.
वेलनेस म्हणूया आपण. हां.
फिटनेस आणि वेलनेसमधला असा फरक सांगता येईल की तुम्हाला एका वाक्यात सांगायचं म्हटलं, जो माणूस सोशली, मेंटली, फिजिकली तिन्ही गोष्टीमध्ये परफेक्ट आहे, तर तो हेल्दी आहे.
हो. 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 ओके. अच्छा. ओके.
म्हणजे फक्त शरीर चांगलं आहे, पण तुमची मानसिक पातळी तेवढी स्ट्रॉंग नाही आहे किंवा ह्या दोन्ही गोष्टी आहे, पण तुम्ही सोशली तेवढं ॲक्टिव्ह नाही राहू शकत आहे, कारण की ह्या गोष्टीमुळे तुम्ही डिस्टर्ब राहत आहे, तर ते चुकीचं आहे.
हं. बरोबर आहे. बरोबर आहे. म्हणजे आपला जो 3S talk आहे ना, त्यातला जो मधला यस आहे तो इक्विलिब्रियम आहे.
ते एका वाक्यात सांगायचं. हं. हां. <laughs> समतोल.
इक्विलिब्रियम म्हणजे समतोल, म्हणजे तोच पॉईंट.
हां, सोशली, मेंटली आणि फिजिकली जो माणूस फिट आहे तो हेल्दी आहे.
अगदी. हो. ओके. बरोबर आहे. आणि फिटनेस म्हणजे एखाद्या विशिष्ट बॉडी बिल्डिंगची स्पर्धा आहे, तर त्याच्यासाठीचा फिट असणं, सायकल चालवण्यासाठी.
हां, फिट असतो. आता मी सांगतो की मी कॉम्पिटिशन खेळतो त्यावेळी मी हेल्दी नसतो.
हो. हो. अच्छा. हे म्हणजे नवीन आहे.
ते एक महिना, 2 महिना मी हेल्दी नाही म्हणू शकत स्वतःला.
ओके.
ती एक स्टेज परफॉर्मन्स जी बॉडी असते ती वेगळी गोष्ट आहे, ती कॉम्पिटिशन्स आहेत.
अच्छा. हं. हो, इंटरेस्टिंग.
त्यासाठी हा तुम्हाला ते स्टेजवर तुम्हाला तशा पद्धतीचं स्ट्रक्चर ठेवायचं आहे, ती बॉडी प्रेझेंट करायची आहे, म्हणून तुम्ही त्या पद्धतीनं त्यांना ट्रेन केलेलं आहे.
हं.
आणि जी पूर्ण तुमची लाईफस्टाईल असते ती खूप वेगळी असते, कारण की त्यावेळी तुमचं फॅट पर्सेंटेज एकदम लो, बिलो एकदम रेंजला असतं.
हो. हो. बरोबर आहे.
ते खूप रिस्की पण असतं तुमच्यासाठी जर तुम्ही व्यवस्थित हँडल नाही करत आहे तर.
बरं.
त्यामुळं बॉडी बिल्डरला तुम्ही स्टेजवर असताना हेल्दी नाही म्हणू शकत.
ओके.
असे क्वचित बॉडी बिल्डर्स आहेत असे, नाही आहेत असं नाही आहे, की जे सगळ्या बाजूने काम करतात स्वतःच्या बॉडीवर, मेंटली, फिजिकली, ते हेल्दी राहतात.
हं, हं.
पण आता बऱ्यापैकी जिममध्ये असं होतं की फक्त काम बॉडीवर केलं जातं, तुमच्या माइंडवर कामच होत नाही आणि ते करणं खूप गरजेचं आहे.
ओके. अगदी, अगदी. बरोबर आहे. आणि लोकं याच्याकडे त्या दृष्टिकोनातून पाहत पण नाहीत. म्हणजे लोकांना असतो फक्त स्टेजवरचा परफॉर्मन्स दिसतो तुमचा, पण त्यावेळेस तेवढं ते बनवण्यासाठी मागे काय करावं लागलं असेल हे कोणी ते पाहत नाही.
पाहत पण. हं, हं. पाहत नाही.